आज आपण मऊसूत तोंडामध्ये विरघळणारे असे रवा besnache ladoo कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर इथे मी आज तुम्हाला अचूक प्रमाण सांगितल्यामुळे असं प्रमाण घेऊन सहज लक्षात राहील आणि तुमचे लाडू देखील अगदी परफेक्ट मऊसूत असे तयार होतील. नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण रवा besnache ladoo कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर हे लाडू बघा काय सुंदर दिसत आहेत. तुम्हाला मी एक तोडून देखील दाखवते. बघा अगदी मऊसूत झालेला आहे आणि चवीला म्हटलं तर अप्रतिम लागतो. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 250 ग्रॅम इतकं बेसन घेतलंय. जेवढं बेसन घेतलंय तेवढंच आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे. तर इथे मी 250 ग्रॅम इतका बारीक रवा घेतलेला आहे. रवा शक्यतो बारीकच वापरा, अगदी 0 नंबरचा असतो ना तोच. त्याचबरोबर 250 ग्रॅम पिठी साखर. तर रवा, बेसन आणि पिठी साखर आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे. त्याचबरोबर 200 ग्रॅम इतकं साजूक तूप घ्यायचं आहे. तर असं प्रमाण घेतलं की लाडू अगदी परफेक्टच तयार होतात. तर आता सगळ्यात आधी आपण एका कढईमध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना तूप कमी लागतं म्हणून मी इथे 2 चमचेच तूप यामध्ये घालते. तर आता यामध्ये आपण रवा घालू आणि अगदी मंद गॅसवरती आपल्याला हा रवा चांगला छान असा सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण रव्याचे लाडू बनवतो त्यासाठी रवा भाजतो ना, अगदी तसाच आपल्याला इथे हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर थोडासा वेळ लागतो रवा भाजण्यासाठी, पण रवा नेहमी मंद गॅसवरतीच भाजा, त्यामुळे तो छान भाजला जातो. तर इथे बघा एक 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत, रवा छान भाजला गेलाय, हलकंसं तूप सुटू लागले आणि अगदी सुगंध याचा मस्त येतोय. तर याचाच अर्थ रवा छान भाजला गेलाय. तर आता आपण हे बाजूला काढूया. तर आता याच कढईमध्ये आपल्याला 2 चमचे आणखी तूप घालायचं आहे आणि आता आपल्याला बेसन सुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर बेसन घालताना आपल्याला एकदम सगळं तूप नाही घालायचं, थोडं थोडं करूनच आपण तूप यामध्ये घालणार आहोत आणि बेसन छान असं भाजून घेणार आहोत. तर असं अचूक प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे ते सहज लक्षात राहतं आणि लाडूसुद्धा अगदी छान परफेक्ट मऊसूत तयार होतात. तर आणखीन एक 2 चमचे मी यामध्ये तूप घातलेलं आहे. तर असंच थोडं थोडं करूनच आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. तर इथे बघा एक 4 ते 5 मिनिटं झालेले आहेत. बेसनचा रंग तुम्ही बघू शकताय, थोडासा बदलला गेलाय.
तर आणखीन एक आपण 4 ते 5 मिनटं हे बेसन चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला बेसन भाजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, पण लाडू मात्र अगदी परफेक्ट तयार होतात. तुम्ही जर या पद्धतीने एकदा हे लाडू बनवले ना, प्रत्येक वेळी हीच पद्धत वापरून तुम्ही लाडू तयार कराल. तर आता राहिलेले जे 2 चमचे तूप होतं ते देखील मी यामध्ये घालते आणि हे एकदा आपण परत मिक्स करून घेऊया. तर आता याचं तुम्ही टेक्स्चर बघू शकता, अगदी तूप सुटू लागलंय आणि हलकंसं पातळसर झालेलं आहे. याचाच अर्थ आपलं बेसन जे आहे ते देखील छान खमंग असं भाजलं गेलंय, सुगंध मस्त दरवळू लागलाय संपूर्ण घरामध्ये. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक सिक्रेट पदार्थ, तो म्हणजे 2 चमचे दूध. दूध घातल्यामुळे लाडवाला अगदी छान रवाळ टेक्स्चर येतं, दाणेदार टेक्स्चर येतं. तर इथे बघा, तुम्ही बघू शकताय मस्त दाणेदार असं हे बेसन झालेलं आहे. दुधाऐवजी तुम्ही इथे 2 चमचे पाणी जरी घातलं तरी देखील चालेल. तर इथे बघा छान असं याला टेक्स्चर आलंय. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे भाजून घेतलेला रवा आणि रवा घातल्यानंतर देखील एक 2 मिनटं आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, अगदी मंद गॅसवरतीच. तर रवा बेसन भाजताना शक्यतो जाड बुडाचीच कढई घ्या, म्हणजे बेसन खाली लागणार नाही. तर इथे बघा हे मी व्यवस्थित एक 2 मिनटं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि एक 10 ते 15 मिनटं आपण हे थंड होण्यासाठी ठेवून देऊ. संपूर्ण थंड नाही करायचं, हलकंसं कोमट होईपर्यंतच आपण हे असंच ठेवून देऊया. तर इथे बघा एक 10 ते 15 मिनटं झालेले आहेत, हलकंसं कोमट आहे आणि याचं टेक्स्चरसुद्धा बघू शकता, मस्त तुपामुळे याचं टेक्स्चर आलंय. आता यामध्ये आपल्याला घालायचे पिठी साखर, तर त्याचबरोबर अर्धा चमचा वेलची पूड आणि आता हे देखील आपण मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवायचं, मिश्रण गरम असताना आपल्याला यामध्ये साखर नाही घालायची, नाहीतर साखर विरघळते आणि त्यामुळे मिश्रण जे आहे गरम असल्यामुळे पातळ होऊ शकतं. तर हे देखील मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याचे लाडू तयार करून घेऊया. तुम्ही या मिश्रणामध्ये ड्रायफ्रूटचे तुकडे देखील घालू शकता. तर हे बघा अगदी सहज लाडू हे वळले जात आहेत, टेक्स्चर छान आलेलं आहे, परफेक्ट प्रमाण वापरलेलं आहे, त्यामुळे अगदी लाडू सहज वळले जातात. बघा काय सुंदर दिसतोय ना हा लाडू. तर हा लाडू अजून अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी यावरती मी काही बेदाणे लावते आणि काही पिस्त्याचे काप, त्यामुळे लाडू जो आहे तो अजून सुंदर दिसतो. तर बघा मस्त झालाय की नाही लाडू. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे लाडू तयार करून घेणार आहोत.
जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल किंवा माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि पुढं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते देखील दाबा, म्हणजे मी जेव्हा कधी रेसिपी अपलोड करेन तेव्हा ती सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे आपले मऊसूत असे रवा besnache ladoo तयार झालेले आहेत. तर इथे आपले मऊसूत असे रवा besnache ladoo तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक तोडून देखील दाखवते बघा, अगदी मऊसूत झालेला आहे, टेक्स्चर अगदी परफेक्ट आहे, खाताना दाणेदार टेक्स्चर लागतं. तर या पद्धतीने तुम्ही देखील असे लाडू नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.